Paratwada शहराचं जे कश्यप पेट्रोल पंप आहे, याच्या बाजूला जे एक भाड्याने घर दिलेलं आहे का म्हातारा म्हातारीनी, आणि त्या ठिकाणावर अकरा जण टेररिस्ट असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. जी गर्दी आपण बघत आहात, आताच एल सी बी पोलीस या ठिकाणावरून गाड्या घेऊन गेलेले आहेत आणि अशी माहिती मिळाली की त्यांनी मिलकॉलनी स्टॉपकडे फायरिंगसुद्धा केलेली आहे आणि त्यांच्याजवळ घातक शस्त्र मिळालेले आहेत, अशी प्राथमिक माहिती आहे. अजून काही कन्फर्म नाही आहे, मी तरी विस्तृत मी न्यूज तुम्हाला थोड्या वेळात देणार. आणि ही जी बिल्डिंग आपण बघत आहात, याच बिल्डिंगमध्ये ते गँगस्टर लोक राहत होते अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आज मित्रांनो दसऱ्याचा दिवस आणि ही अमाप गर्दी आपण बघत आहात या बिल्डिंगच्या समोर. सध्या अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्या समस्त गँगस्टरला घेऊन ताब्यात घेतलं आहे. Paratwada पोलीस स्टेशन त्यां- येथे त्यांना नेण्यात आलेलं आहे सध्या. आता खरं काय खोटं काय हे तर पोलीस स्टेशन माहिती मिळाल्यानंतर स्पष्ट होईल.